वसिम भाई बिल्डर यांच्या वाढदिवसासाठी महाराष्ट्रातील विविध शहरातून मित्रांनी केली एकच गर्दी. रविवार तीस जून रोजी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय वसिम भाई बिल्डर कुरेशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
वसीम बिल्डर इनके जन्मदिन के मौके पर जो हजरत एक साथ में इकट्ठा होकर के नौजवान सब उनको बधाई देने के लिए जमा हुए हैं. सबसे पहले मैं उन सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं. और वसीम बिल्डर ये जो है हमारे जामखेड़ शहर के एक जानी मानी हस्ती हो चुकी है. वो गुजारिश करता हूं कि अपने अपने बच्चों को ज्यादा से ज्यादा कैसी तालीम दी जाएगी, ये तालीम लड़, तालीम के बलबूते पर भी जो लड़ना सीखेगा वो इंशाअल्लाह कामयाब होगा.
ज्यावेळेस वाढदिवस साजरा होतो आणि त्याच्या वाढदिवसासाठी जो तरुण वर्ग आहे, जो मित्रमंडळ आहे, जो प्रेम दाखवण्यासाठी या ठिकाणी पूर्ण तालुक्यातून, बीड जिल्ह्यामधून, अहमदनगर जिल्ह्यामधून, तुम्हाला सांगतो सोलापूर जिल्ह्यामधून, अतिशय ठिकठिकाणी जिल्ह्यामधून या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आपण आर वसीमभाई बिल्डर यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. आणि खरंच ज्या व्यक्तीमध्ये काही गुण चांगले असतात त्यासाठी त्या ठिकाणी आपण या ठिकाणी जमण्याचं काम करतो.
असतील तर सगळ्यांना सांगा, शेख सर आपलं काम आहे तुमचं माझं, आणि एक दिवशी बसू आपण. आता वाढदिवस जास्त काही बोलत नाही, परंतु शिकलं पाहिजे, तुमच्यातला सुद्धा अधिकारी झाला पाहिजे, कमीत कमी तहसीलदार झाला पाहिजे, बीडीओ झाला पाहिजे. आणि पुढे पुढे जर तुम्ही ठरवलं ना, तुमची तब्येत बिब्येत समीरभाई सारखी जर असली ना, I P S P P S होऊ शकतो. कुठंतरी याचा सुद्धा विचार करा. वसीमभाईच्या वाढदिवसानिमित्त संकल्प करा कुठंतरी आम्ही दोघ सगळे, होय सर, केला पाहिजे संकल्प कुठंतरी. आणि निश्चितपणे गेली मी पाच सहा वर्षापासून बघतोय वसीमभाईवरती चांगलं प्रेम आहे लोकांचं, सर्व लोकांचं प्रेम आहे. त्यांना अशाच त्यांच्या ज्या महत्वाकांक्षा असतील त्या महत्वाकांक्षा पूर्ण होतील आणि त्यासाठी आम्ही सुद्धा खारीचा वाटा उचलू चांगल्या गोष्टीमध्ये, आणि चांगलंच करतायत, त्याच्यामुळेच एवढं प्रेम आहे सगळ्या तालुक्यात. मी बघतो राशीनला, कर्जतला, आष्टीला, पाटोद्याला, नगर आहे, सगळीकडून या ठिकाणी लोक आलेले आहेत. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो वसीमभाईच्या वतीने. उमरभाईचं एवढं प्रेम आहे, अरे एवढा भाऊ जर असा मिळाला ना, आमच्यासारख्याला मिळाला असता तर आम्ही तर किती उड्या मारल्या असत्या.
तरी पण तुमच्यासारखे सर्व भाऊ आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळं काळजी करायची गरज नाही. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि निश्चितपणे या वसीमभाईच्या पाठीशी, त्याचबरोबर सर्व मुस्लिम समाजासोबत आम्ही निश्चितपणे असतो आणि कायमचं राहणार आहेत. आम्ही कोणती तमा बाळगत नाही. या ठिकाणी मी.
तरी एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी उभा राहिला आहे आणि आज जामखेडमध्ये खरंच चर्चेचा विषय झाला आहे की तोफा सहा वाजल्यापासून तोफा वाजत होत्या तर आतापर्यंत तोफा वाजत होत्या. कारण वसीम बिल्डर म्हणजे वसीम बिल्डर तू शेर था, शेर है और शेर रहेगा.
दर्शक मधुकर आबा राळेभात, त्याचप्रमाणे सर्वच पक्षातील सर्व मान्यवर यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि वसीमभाईंना शुभेच्छा देत असताना त्यांच्या त्यांनी जो तालुक्यातील.
काँग्रेसचे कर्जत जामखेड मतदारसंघाचे अध्यक्ष माननीय मधुकर आबा राळेभात आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना म्हणाले की, वसिम भाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेड शहरात लागलेल्या फलकांवरती सुंदर अशी ओळ होती की जामखेडचा भाई नाही तर भाईचा जामखेड. तर या ओळीप्रमाणे जबाबदारी घेऊन एक जबाबदार नागरिकाप्रमाणे काम करावे आणि जामखेडचे नाव महाराष्ट्रात लौकिक करावे असे बोलून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मधुकर आबा राळेभात, माननीय ढेपे सर, माननीय अमित भाऊ चिंतामणी, माननीय अंकुश शिंदे अरणगाव, माननीय छोटू आहुजा, माननीय कैलास माने, माननीय विकास तात्या राळेभात, माननीय रंजन समिंदर सर, माननीय विकी भाऊ सदाफुले यांसह अहमदनगर, बीड, सोलापूर, पुणे या शहरांबरोबरच महाराष्ट्रातील विविध शहरातून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवव्याख्याते जाकीर शेख सर यांनी केले तर आभार मुंतजर सय्यद यांनी केले.
लो केक बाजू को लो, अभी सत्कार होने केक बाजू को लो.